Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण प्रभू श्रीरामांनी बांधलेला Ram Setu कसा बुडाला हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनलाही प्रेस करा. प्रभू श्रीरामचंद्रांनी 14 वर्ष वनवास भोगला. वनवासात असताना लंकाधिपती रावणाने सीता मातेला पळवून नेले. त्यांच्या सुखरूप सुटकेसाठी प्रभू श्रीरामांनी भारताला श्रीलंकेशी जोडणारा Ram Setu बांधला. ही गोष्ट तर घराघरात प्रसिद्ध आहे. पौराणिक ग्रंथाच्या आधारावर रामसेतूसंबंधी अनेक गोष्टी सांगितल्या जातात. रामेश्वर येथे गेल्यावर रामसेतूची जागा पाहायला मिळते. येथील नवीन धनुषकोडीहून पर्यटकांना रामसेतूचे अवशेष दाखवण्यात नेतात. या ठिकाणी समुद्राची खोली अत्यंत कमी असून काही ठिकाणी तळ दिसतो. रामेश्वर येथे गेल्यावर रामसेतूची जागा पाहायला मिळते. Ram Setu बांधण्यासाठी नल आणि नील यांना माकड आर्मीने मदत केली होती. पाण्यात तरंगणाऱ्या दगडांचा वापर करून हा पूल बांधण्यात आला आहे. हे दगड दुसऱ्या ठिकाणाहून आणले होते. ज्वालामुखीचा प्युसिन स्टोन हा दगड बुडत नसल्याने वापरण्यात आल्याचे अनेक तज्ज्ञांचे मत आहे. मग असे काय आहे की Ram Setu पाण्यात बुडाला? आजही तिथून आणलेले दगड देशात अनेक ठिकाणी पाण्यात तरंगताना दिसतात. असाच एक दगड उत्तर प्रदेशातील बरेली येथील अलकनाथ मंदिराच्या पाण्यातही तरंगत आहे. लंकेवर हल्ला करण्यासाठी श्रीरामांनी धनुषकोडी ते श्रीलंकेपर्यंत समुद्रावर आपल्या सैन्यांसह बांधलेल्या रामसेतूला असे नाव देण्यात आलेले आहे. वास्तविक हा पूल माकडांनी नल राजाच्या देखरेखीखाली 15 दिवसात बांधला होता. त्याचा उल्लेख वाल्मिकी रामायणमध्येही आहे. Ramayan या पुलाची लांबी 100 योजना आणि रुंदी 10 योजना आहे. गीता प्रेस गोरखपूर येथून प्रसिद्ध झालेल्या श्रीमद वाल्मिकीय Ramayan कथा सुख सागरमध्ये वर्णन केलेले आहे की श्रीरामांनी या पुलाचे नाव नलसेतू ठेवले आहे. महाभारतातही श्रीरामाच्या नलसेतूचा उल्लेख आहे. रामसेतूचा उल्लेख कोठे आहे? पूल बनवताना उच्च तंत्रज्ञानाचा वापर करण्याने अनेक पुरावे वाल्मिकी रामायणात आहेत. काही माकडांनी वाऱ्याच्या साह्याने मोठे मोठे पर्वत समुद्रकिनाऱ्यावर आणले होते. काही माकडांनी 100 योजन लांब सूत धरले होते. म्हणजेच पुलाच्या बांधकामात या धाग्याचा अनेक प्रकारे वापर होत होता. कालिदासांनी रचलेल्या रघुवंश या 13व्या वाक्यात आकाशमार्गातून रामाच्या पुराणमानाचे वर्णन केले आहे. या मंत्रात श्रीरामांनी माता सीतेला रामसेतूबद्दल सांगितल्याचे वर्णन आहे. स्कंद पुराणातील तिसरे, विष्णू पुराणातील चौथे, अग्निपुराणातील पाचवे, ते 11वे आणि ब्रह्मपुराणातील श्रीरामाच्या सेतूचाही उल्लेख आहे. तर 1000 किलोमीटरचा Ram Setu आहे. धार्मिक ग्रंथानुसार लंकेत जाण्यासाठी श्रीरामाच्या सैन्याला समुद्रावर 100 योजना, त्या काळातील मोजण्याचे माप, लांब आणि 10 योजना एक म्हणजे 8 किलोमीटर, म्हणजेच एक योजना म्हणजेच 8 किलोमीटर आहे आत्ताची. रुंद पूल बांधावा लागला. नल आणि नीलसह हजारो वानरांच्या सेनेने पहिल्या दिवशी 14 योजना, दुसऱ्या दिवशी 20 योजना, तिसऱ्या दिवशी 21 योजन, चौथ्या दिवशी 22 योजन आणि पाचव्या दिवशी 23 योजनवर दगडफेक केली. अशा प्रकारे 5 दिवसात 100 योजनचे काम पूर्ण झाले. आजच्या काळातील मोजणीनुसार रामसेतूची लांबी 1000 किलोमीटरपेक्षाही जास्त होती. Ram Setu पाण्यात किंवा समुद्रात कसा बुडाला तर ते पाहूया आपण. Ram Setu समुद्राच्या पाण्यात काही फूट खाली बुडाल्याचे 2 पैलू आहेत. यातील एक धार्मिक आणि दुसरी आहे नैसर्गिक. आतापर्यंत जगभरातील संशोधकांनी रामसेतूवर अनेक अभ्यास केले आहेत. 15व्या शतकापर्यंत या पुलावरून चालत रामेश्वर मोहन मुन्नार बेटावर पोहोचता येत आहे असे अनेक संशोधनाचे म्हटले आहे. नंतर हा पूल पाण्याखाली गेल्याने शास्त्रीय कारण सांगितले की वादळामुळे रामसेतूच्या ठिकाणी समुद्र खोल गेला. त्याचवेळी 1480मध्ये चक्रीवादळामुळे हा पूल तुटला. त्यानंतर समुद्राची पातळी वाढल्याने Ram Setu काही फूट पाण्यातही बुडाला. धार्मिक कारणास्तव असे सांगितले जाते की विभीषणाने स्वतः श्रीरामांना हा पूल तोडण्याची विनंती केली होती. विभीषणाने Ram Setu का तोडला? तर पद्मपुराणानुसार युद्धापूर्वी रावणाचा भाऊ विभीषण याने धनुषकोडी नगरात श्रीरामाचा आश्रय घेतला होता. रावणाशी युद्ध संपल्यानंतर श्रीरामाने विभीषणला लंकेचा राजा बनवले. यानंतर लंकेचा राजा विभीषणाने श्रीरामांना सांगितले की भारताचा शूर राजा श्रीलंकेवर हल्ला करण्यासाठी रामसेतूचा वापर करेल, यामुळे श्रीलंकेचे स्वातंत्र्य गमावू शकते. त्यांनी श्रीरामांना पूल तोडण्याची विनंती केली. यावर श्रीरामांनी बाण सोडला आणि पूल पाण्यात पातळीपासून 2 ते 3 फूट खाली बुडाला. आजही या पुलावर कोणी उभे राहिल्यास कंबरडे पाणी होते. या ठिकाणच्या नावाचा अर्थ धनुषकोडी असाही होतो. धनुष्याचा शेवट. वाल्मिकी Ramayan आत मात्र त्याचा कुठेही उल्लेख नाही. कंबन Ramayan आत श्रीरामांनी हा पूल तोडल्याचा उल्लेख आहे. तर अशा प्रकारे श्रीरामांनी बांधलेला Ram Setu कसा बुडाला हे आज आपण जाणून घेतलेले आहे. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.